Narayan राणेंनी शरद पवारांवरती जोरदार निशाणा साधलाय. तर गेल्या 84 वर्षात Sharad Pawar विकासासाठी कधीही अस्वस्थ झाले नाहीत अशी टीका नारायण राणेंनी शरद पवारांवर केली आहे. तर 84 वर्षामध्ये जग इकडचं तिकडे होतं पण शरद पवारांना काही होत नाही असं राणेंनी सांगितलंय. तर मोदींना मित्र म्हणता मग त्यांना चांगले बोलता येत नसेल तर वाईट बोलू नका असा हल्लाबोल नारायण राणेंनी केलाय.
4 वेळा मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, 12 वर्ष केंद्रीय मंत्री, संरक्षण मंत्री 2 वर्ष काही करू शकले नाही. आणि आता स्वस्त Sharad Pawar आयुष्यात अस्वस्थ झाले असते ना एखाद्या विषयासाठी, 84 वर्ष नाही जगले. आणि आमच्या मोदी साहेबांना अस्वस्थ नाही, नाही तुमचं सरकार गेल्याशिवाय माझी अस्वस्थता जाणार, आमचं सरकार जाणार नाही. 400 खासदार येऊन आमचं मेजॉरिटी सरकार आणि मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.